इचलकरंजी महानगरपालिकेची प्रारूप रचना जाहीर न झाल्याने इच्छुकांची चिंता, आयोगाकडून आज घोषणा होण्याची शक्यता. इचलकरंजी महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी अपेक्षित असलेली प्रारूप प्रभाग रचना काल बुधवार दिनांक 3 सप्टेंबर रोजी जाहीर होईल अशी चर्चा होती. मात्र रात्री उशिरापर्यंत राज्य निवडणूक आयोग अथवा महानगरपालिकेकडून कोणतीही अधिकृत घोषणा न झाल्याने इच्छुकांमध्ये नाराजी व संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले. या संदर्भात शासकीय सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार राज्यातील काही महानगरपालिकांची प्रारूप रचना आयोगाच्या संकेतस्थळावर जाहीर झाली असली तरी इचलकरंजी महापालिकेची लिंक मात्र उपलब्ध झाली नव्हती. दिवसभर विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी व इच्छुक उमेदवारांनी संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा कोणतीही ठोस माहिती मिळू शकली नाही. दरम्यान महानगरपालिका आयुक्त पल्लवी पाटील या बुधवारी पहाटेच मुंबईकडे रवाना झाल्याचे समजते. त्यामुळे स्थानिक पातळीवर कोणतीही अधिकृत भूमिका स्पष्ट करण्यात आली नाही. न्यायालयाच्या आदेशानुसार 13 ऑक्टोबरपर्यंत निवडणुकीसाठी अंतिम प्रभाग रचना निश्चित करण्याचे निर्देश आयोगाला देण्यात आले आहेत. इचलकरंजी महापालिकेसाठी 16 प्रभाग निश्चित करण्यात आले असून प्रभाग क्रमांक 1 ते 15 मधून प्रत्येकी 4 सदस्य, तर प्रभाग क्रमांक 16 हा मोठा असल्याने त्यामधून 5 सदस्य निवडले जाणार आहेत. तर आज गुरुवार दिनांक 4 सप्टेंबर रोजी आयोगाकडून प्रारूप रचना जाहीर होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.